जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. मी गणेश वाघमारे, सातारा जिल्ह्यातल्या सर्व मातंग समाज आणि बहुजन समाजाच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्यप्रेमी आणि वैचारिक कार्यकर्ता म्हणून समाज बांधवांच्या वतीनं आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर दिनांक 25 मार्च 2025 पासून बेमुदत आमरण उपोषणाला बसलो आहे. याचं कारण असं आहे की सातारा शहर हे जिल्ह्याचं मुख्य ठिकाण आहे. सातारा शहरातील शाहू चौक येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा अर्धाकृती पुतळा काढण्याचं काम झालं नगरपालिकेच्या वतीनं, सातारा नगरपालिकेच्या वतीनं. मागच्या 4 एक महिन्यापूर्वी ते काम झालं आणि आज 4 महिने झालं तो पुतळा कुठे ठेवलाय, आडगळीत कुठल्या ठेवला गेलाय, चोरीला गेला, याबाबत आम्हाला काही माहिती मिळत नाहीये आणि मुख्याधिकारी याबाबत खुलासा करत नाहीत. याविषयी समस्त मातंग समाजाच्या जिल्ह्याच्या वतीनं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना याविषयीचं निवेदन दिलं आणि नगरपालिकेच्या मार्फत, अधिकाऱ्यांच्या मार्फत अर्धाकृती पुतळा काढत असताना जी महामानव लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याची विटंबना आणि अवमान झाला याबाबत तत्काळ चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत. तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा अर्धाकृती पुतळा नगरपालिका सभागृहात किंवा छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा येथे सन्मानाने ठेवण्यात यावा, अभिवादन, सुरक्षा आणि देखभालीसाठी याबाबतच्या आमच्या मागण्या आहेत. पण संबंधित जिल्हाधिकारी पण याबाबत काय गांभीर्यानं हा विषय खूप बघताना दिसत नाहीत, कारण जात मानसिकतेनं काम करणारे अधिकारी पासून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर संवैधानिक लोकशाही मार्गाने आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आमच्या न्याय मागण्या आहेत आणि आमच्या अभिमान स्वाभिमानाच्या सन्मानाला धक्का लागलेला आहे. समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत आणि मातंग समाज किंवा बहुजन समाज जो अण्णाभाऊ साठे प्रेमी आहे त्या सगळ्यांच्या वतीनं मी इथं बसलेलो आहे. त्यामुळे ही कारवाई तत्काळ झाली पाहिजे, संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यानुसार ती कारवाई व्हावी एवढीच एक आमच्या आता मागणी आहे. आणि जर ती होत नसेल तर आमरण उपोषणाची तीव्रता सामूहिक पद्धतीने आम्ही वाढवणार आणि याला सर्वस्वी जबाबदार सातारा नगरपालिकेचे आरोग्य मुख्याधिकारी, नगर अभियंता दिलीप छिद्रे आणि सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय संतोष पाटील साहेब हेच असतील. जो काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल किंवा आमच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला त्याला हेच संबंधित अधिकारी जबाबदार असतील.